नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 6 फेब्रुवारी 2025 पुणे गुलटेकडी कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा व बटाटा बाजारभाव याची स्थिती पाहूया व आवकेची माहिती पाहूया. शेतकरी मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी आज आवक आलेली आहे 12,333 क्विंटल, तर बाजारभाव भेटलेला आहे 14 रुपये ते 28 रुपये इतका. गोल्टा गोल्टी विकलेली आहे 14 रुपये ते 16 ते 17 रुपये इतकी. सरासरी निघालेली आहे 25 रुपये ते 26 रुपये इतकी. बटाटा 4559 क्विंटल बटाटा आलेला आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे 13 रुपये ते 20 रुपये इतका. लसूण 580 क्विंटल लसूण आलेला आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे 50 रुपये ते 150 रुपये इतका. आले 314 क्विंटल आले आलेले, तर बाजारभाव भेटलेला आहे 100 रुपये ते 250 रुपये इतका. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.